हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मुलांना लागल्या आहेत सुट्ट्या आणि त्यांना काहीतरी चटपटीत आणि त्यांच्या आवडीचं आणि नवीन काहीतरी खायची भूक लागते. तर खास त्याच्यासाठीच ही रेसिपी. ॲक्च्युली या दोन रेसिपी आहेत. एक आहे गोडवाला मखाना, जो अतिशय टेस्टी असा लागतो, क्रंची असतो आणि गुळापासून आणि तुपापासून बनवलेला आहे. आणि दुसरा आहे मस्त चटपटीत असा टोमॅटो फ्लेवरवाला मखाना. अगदी झटपट 10 मिनिटात होणाऱ्या रेसिपी आहेत. तर चला आपण पटापट रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गोडवाला मखाना बनवते आहे. तर त्यासाठी मी तूप घातलं 2 चमचे, त्याच्यामध्ये साधारण 3 वाट्या इतका मखाना छान क्रंची होईपर्यंत भाजून घेतला. नंतर तो काढून घ्यायचा. त्याच कढईमध्ये मी घातलं पुन्हा 2 चमचे तूप, त्यात घातलं पाव ते अर्धी वाटी इतका गूळ आणि 2 चमचे पाणी. हा मस्त पाक असा घट्टसर होईपर्यंत किंवा आपला गूळ पूर्ण वितळेपर्यंत मस्त तो शिजवून घ्यायचा. त्यानंतर मी त्याच्यात घातले 2 चमचे तीळ आणि त्यानंतर आपला भाजलेला मखाना. तर हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुळाचं किंवा पाकाचं जे आपलं कोटिंग आहे ते पूर्ण सगळ्या मखानांना लागून जातं. सगळं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते बटर पेपरवरती काढून घ्यायचं. आणि बटर पेपरवरती काढल्यानंतर ते छान स्प्रेड करायचं, म्हणजे ते थंड झाल्यानंतर इझिली सेपरेट होतं. तर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही ताटाला तूप लावा मस्त आणि त्याच्यावर हे मखाने पसरवून ठेवा. आणि ते आता आपण थंड करत ठेवूया, कारण की गरम गरम ते सेपरेट होणार नाही आणि क्रंची होणार नाहीत. तर आपण आता बनवूया चटपटीत टोमॅटो फ्लेवरवाला मखाना. तर इथे मी पुन्हा कढईमध्ये 2 चमचे तूप घातलं, त्यानंतर मस्त मखाना भाजून घेतला क्रंची होईपर्यंत. त्यानंतर पुन्हा मी कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तूप घातलं. तर तुम्ही इथे तुपाऐवजी तेलाचा किंवा बटरचाही वापर करू शकता, पण तूप is always better. त्यानंतर मी मस्त तूप गरम झाल्यानंतर मोहरी घातली, जिरं घातलं, कढीपत्ता, कोथिंबीर, डाळ्या. तर तुम्ही इथे ड्रायफ्रूट्सही ॲड करू शकता, जसे की काजू, बदाम, त्याच्यानंतर मनुका, पण आता मी हेच घातलेलं आहे. तर त्यानंतर हे छान तळल्या गेल्यानंतर आपल्याला याच्यात मसाले घालायचे आहेत. तर मी रिसेंटलीच टोमॅटो सॉसचा मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात मी टोमॅटो पावडर कशी बनवायची हेही दाखवलं होतं. तर तीच टोमॅटो पावडर आज आपण इथे यूज करणार आहोत. तर मी मस्त ते शेंगदाणे आणि डाळ्या तळल्यानंतर त्याच्यात घातला आहे 2 मोठे चमचे टोमॅटो पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि हे सगळं मस्त परतवून घेतलं. परतवल्यानंतर मी ते त्या कढईमध्येच ठेवलं थंड करण्यासाठी. आणि आपला इकडे जो गोडवाला मखाना आहे तोही मस्त ड्राय झालेला आहे किंवा थंड झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा सेपरेट होतो तो आणि खूप क्रंची लागतो.
मखाना हे सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात हेल्दीवालं ड्रायफ्रूट आहे. तर तुम्हीही या दोन रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपल्यालाही आवडतात आणि मुलांनाही आवडतात आणि झटापट संपतातही आणि पटापट तयारही होतात. तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि त्यासोबतच अशा नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.